इथून पुढं मी पूर्ण ओटा धुवून काढला, पुसून घेतलं, किचन पण धुतलं, बेसिंग पण धुतलं, धुवून घेतलं, भांडे जाळीत ठेवले सगळे त्याचे. इथे मसाल्याचा डबा, मीठ, तेल वगैरे, साखर आणि ते भरण्या. खिडकीतून दिसणारं माझं शेत. हे दोन प्लांट. इथे माऊ अभ्यासाला बसली होती. तिथे चाललं होतं, मम्मी मला ड्रॉइंग काढून दे. ड्रॉइंगच चालू होतं तिचंवालं. ड्रॉइंग करता करता ते तिचं पैशाचा गल्ला घेऊन आली, बसली त्याच्यातून पैसे काढत. इथं तिचं पण चाललं, मग मला ब्लॉगमध्ये घे, मला पण ब्लॉग काढायचा आहे. म्हणले कर काम, मग मी दाखवते. तर ते बघ कसं करते. नंतर ती बसली, मांजरीसोबत खेळायचं होतं तिला, तर तिची मनीमाऊ सापडत होती. तिला मनीमाऊच भेटाना. इथून तिथून तिने काढली आणि लागली तिच्यासोबत खेळायला. वेडं करते तिला दिवसभर. चला मग तुम्हाला मी आज माझ्या लग्नाचे फोटो दाखवते. घर आवरता आवरता मला माझ्या लग्नाचा अल्बम भेटला, मग बोलले तुमच्यासोबत शेअर करावं. तेव्हा मी खूप साधा मेकअप केला होता, पण तो त्या टायमाला खूप भारी दिसायचा.
मी डायरेक्ट तुम्हाला माझ्या लग्नाचे फोटो दाखवते, कारण पहिल्यांदा ते यांचे हळदीचे फोटो. ते एखाद्या दिवशी निवांत तुम्हाला सगळा अल्बम दाखवेन. आता शॉर्टकटमध्ये ही माझी सिस्टर, मोठी बहीण आहे माझी. बघा माझा साधा सिम्पल लुक. हे मामा. त्यांचा मित्र परिवार. हे सगळं माझ्या बहिणीने चॉईस करेल, साडी, बांगड्या वगैरे सगळं. हिने माझा मेकअप केलेला. खूप साधा. माझं लग्न पण माझ्या घरापुढं होतं, पप्पांच्या आणि त्यांच्या मम्मी करेल होतं, कारण माझ्या लग्नाच्या टायमाला कोरोना चालू होता, त्यामुळे ते घरापुढंच केलं मी. 2021मध्ये भाऊ या होता. हे 2 नंबरची चुलता चुलती, हे 4 नंबरची चुलता चुलती. इथं मावशी, काका, मामा सगळे, पप्पा, मम्मी. शेवटला नाही का नवरी नवरदेवाचे पाय धुते त्या टायमाचे फोटो हे. हे माझे मामा. कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा.
संध्याकाळच्या टायमाला मी साय काढून ठेवते दुधातली. 2च दिवसाचं असेल ती, पहिल्या दिवशी ना आता काढते ही. पहिल्यांदा केलं होतं मी तूप, आता परत दुसऱ्यांदा. संध्याकाळ चहाचा टायमिंग झाला होता, मग साय काढून ठेवते डब्यात. 8 एक दिवसाची झाली का मग मी त्याचं तूप बनवते. हे संध्याकाळी दुधाची साय काढून ठेवत होते मी. चहा ठेवला होता 6:30 वाजता, तेव्हा मी दुधाची साय तुपासाठी काढून ठेवते. मी संध्याकाळचे दिवे लावायला घेतले. 2च दिवसाची ती. हा होता आजचा माझा ब्लॉग.
आताशी सुरुवात केली. पहिल्यांदा काढलं होतं त्याचं तूप मी, आता परत एकदा काढते.
तुम्हाला नक्की आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. लाईक करा आणि सबस्क्राईबर नक्की करा. हां, बाय. त्यानंतर.